प्रत्येक व्यक्ती त्याच्या प्रोफेशनल स्पॅनमध्ये कमीत कमी 3 वेळा career बदलणार आहे. ॲक्च्युली कंपन्यांशी बोललास, त्यांचं असं आहे की त्यांना स्किल हवं आहे रादर दॅन अ डिग्री. महत्वाचं काय आहे की तुला येतं काय आणि तू माझ्याकरता काय करू शकतो. घर घेतलेलं असतं, त्याचे EMI चालू असतात, एखादी गाडी असते, त्याचं EMI चालू असतात. आणि अशा वेळेस जर तुमचा जॉब गेला तर त्यामुळे मेजर डिप्रेशन्स पण येतात लोकांना. You require banking but you may not require banks. तसंच एज्युकेशन बाबतीत होणार. You will require education but you may not require educational institutes in current format. तुमच्या कॉलेजची तुम्ही 2047ची काही विजन केली आहे का? बहुतांशी कॉलेजकडे ती विजनच नाही. मी कॉलेजेसमधनं नेहमी हे सांगतो आजकाल, जर तुम्ही ती केली नाही तर तुम्हाला तुमचं दुकान बंद करावं लागेल. एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्सनी 50 वर्षाची सबस्क्रिप्शन मुलांना द्यायची गरज आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या career नामा या विशेष सिरीजमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजचं जग सातत्यानं बदलतंय आणि या जगाचा एकच मंत्र आहे, तो म्हणजे इनोव्हेशन. सातत्यानं तंत्रज्ञान बदलतंय, त्याच्या दृष्टीने इतर गोष्टी बदलत आहेत, जॉब्स बदलत आहेत, बिझनेसेस बदलत आहेत आणि या सगळ्या सतत बदलत्या जगात, इनोव्हेशनच्या जगात कसं राहावं, काय करावं, career कसं सांभाळावं, हे सगळं बोलण्यासाठी आज माझ्याबरोबर आहेत भारत सरकारचे चीफ इनोव्हेशन ऑफिसर आणि AICTEचे vice chairman doctor Abhay Jere sir. Sir, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा थिंक बँकवरती. आणि जसं मी उल्लेख केला आणि तुम्ही सातत्यानं इनोव्हेशनच फोकस राहून काम करता, खूप बदलतंय आणि फास्ट बदलतंय, speed of change is also increased. तर अशा वेळेला प्रत्येकानं, विशेषतः जे नोकरीत आहेत, जे शिकतायत, त्यांनी स्वतःला कसं मोल्ड केलं पाहिजे या फास्ट जगात टिकण्यासाठी?
सर्वप्रथम विनायक, मी तुझे आभार मानतो की थिंक बँकवर तू मला बोलवलंस आणि ही मला तू संधी उपलब्ध करून दिलेली आहेस. आणि जो तू विषय आज घेतलेला आहेस तोही खूप महत्त्वाचा आहे की आपले जे करंट वर्किंग प्रोफेशनल्स आहेत की त्यांनी त्यांचं career कसं हँडल करावं, कसं पुढे घेऊन जावं. तर ह्याच्यामध्ये आता एक 2-3 आयाम आहेत जे विचारात घ्यायची गरज आहे. पहिलं असं एक रिपोर्ट पब्लिश झालेला आहे की ज्याच्यामध्ये म्हणलेलं आहे की प्रत्येक व्यक्ती हा त्याच्या प्रोफेशनल स्पॅनमध्ये कमीत कमी 3 वेळा career बदलणार आहे. आणि हे जर त्याला करायचं असेल तर रिस्किलिंग, अपस्किलिंग करावंच लागणार आहे. आणि त्या अनुषंगाने संपूर्ण एज्युकेशन जी सिस्टीम आहे ही पण बदलावी लागणार आहे आपल्याला.
तर तुझं उत्तर देण्याच्या आधी मी तुझ्यासमोर दोन मला मुद्दे हायलाईट करायचे आहेत. तर त्याच्यामध्ये असं आहे की जर तू आत्ता बघितलंस की आपले हे जे मिलेनियल्स ज्याला आपण म्हणतो, तर हे अंदाजे 90 ते 95 वर्ष जगणार आहेत. कारण की आपली मेडिकल सिस्टम्स इतक्या चांगल्या झालेल्या आहेत आणि ती डेव्हलपमेंट, ट्रीटमेंटमधली डेव्हलपमेंट, त्यामुळं तशी क्वालिटी ऑफ लाईफ आपली बरीच वाढलेली आहे. त्यामुळे लाईफ स्पॅन वाढलेला आहे. त्यामुळे ती 90-95 वर्ष जगणार आहे. आता जेव्हा ती 90-95 वर्ष जेव्हा जगतील ही मुलं, त्यावेळेस पण त्यांना सोशल सिक्युरिटी नाहीये, कारण की त्यांना पेन्शन्स नाही आहेत. पूर्वीच्या जनरेशनमध्ये पेन्शन होते, पण या जनरेशनला पेन्शन नाही आहेत. तर आता ह्या जर मुलांना शेवटचे त्यांच्या सेव्हिंग्सवर जर शेवटची काही वर्ष काढायचं तर किती माणूस स्वतःला सस्टेन करू शकतो? 10 वर्ष, 15 वर्ष. म्हणजे तुम्ही जर नीट तुमचं career प्लॅन केलं, तुम्ही नीट सेव्हिंग्स केलं, इन्व्हेस्ट केलं राईट, तर तुम्ही शेवटची 15-20 वर्ष स्वतःला हे करू शकता, सस्टेन करू शकता तुम्ही. म्हणजे काय, जर तुम्ही 95 वर्ष जगणार असाल तर तुम्हाला 75 वर्षापर्यंत काम करायची गरज आहे. आज मुलगा जो होतो ग्रॅज्युएट होतोय तो 22व्या वर्षी होतोय, बरोबर आहे? तर 22व्या वर्षापासून किंवा 23व्या वर्ष धरून चाल, 23व्या वर्षापासून त्याला त्याच्या 75व्या वर्षापर्यंत काम करायचं आहे. म्हणजे त्याचा प्रोफेशनल स्पॅन हा 50-52 वर्षाचा आहे. म्हणजे जर तो म्हणजे थोडंसं अजून झालं तर 45 वर्षापासून 55 वर्षापर्यंत त्याचा प्रोफेशनल स्पॅन असणार आहे. आता त्यावेळेस कुठल्या टेक्नॉलॉजीज असणार आहेत हे आपल्याला माहिती आहे का, की अजून 20 वर्षांनी कुठल्या टेक्नॉलॉजीज रेलेव्हंट असणार आहेत हे माहितीच नाही आहे आपल्याला आत्ता. त्यामुळं प्रत्येक मुलाला, आणि जसं मी म्हटलं की तो रिपोर्ट का म्हणतो की ती मला 3 वेळा career चेंज करा, कारण ह्यामुळे की प्रत्येक व्यक्तीला त्यामुळं एव्हरी 15 इयर्स किंवा एव्हरी 20 इयर्स तुम्हाला करिअरमध्ये मेजर चेंज करावा लागणार आहे. आणि त्याकरता तुम्हाला स्किलिंग आणि रिस्किलिंग त्याच्यावर खूप जास्त एम्फसिस द्यावा लागणार आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा जो महत्वाचा आहे, जो अजूनही लोकांच्या लक्षात येत नाहीये, तो म्हणजे गिग इकॉनॉमीचा. ओके, की ह्याच्यामध्ये कसं आहे की आता परमनंट जॉब्स ही कन्सेप्ट मोरलेस जाणार आहे. हां, कारण जर आत्ताही तू बघितलंस, भरपूर वेळा लोकांनी गिग इकॉनॉमी हा शब्द पण ऐकलेला नसतो, अजूनही ऐकलेला नाहीये. म्हणजे साध्या भाषेत सांगायचं तर तुम्हाला contractual jobs, project based jobs, की बाबा 3 महिन्याचा प्रोजेक्ट आहे, हा 6 महिन्याचा प्रोजेक्ट, हा 2 वर्षाचा प्रोजेक्ट आहे, तू प्रोजेक्टवर ये, तू तुझं डिलिव्हर कर आणि then तू तुझ्या मार्गे, आम्ही आमच्या मार्गे. म्हणजे जसं फिल्म इंडस्ट्रीमध्ये होतं की तुम्हाला एक मूवी बनवायची, तुम्ही टेक्निशियन्स, ॲक्टर्स, ॲक्ट्रेसेस जे काय असतील, सगळी अख्खी टीम तयार होती, ती टोळी तयार होती, ते त्या प्रोजेक्टवर काम करतात, तो प्रोजेक्ट रिलीज होतो, फिल्म रिलीज होते आणि नंतर प्रत्येकजण, आणि एका वेळेस काय होतं की एक हिरो असेल किंवा एक हिरोईन असेल किंवा बाकीचे टेक्निशियन, ते मल्टिपल प्रोजेक्ट्सवर सायमल्टेनियसली काम करू शकतात. म्हणजे आता कसं आहे की आता मून लाईटिंग हे ते हा विषय, पण जर गिग इकॉनॉमी आली तर मून लाईटिंग राहणार नाही. म्हणजे आज जर साधा गिग इकॉनॉमीचा विचार केला तर तुझं ओला उबर घे, सकाळी तू ओला करता चालवू शकतो, दुपारी तू उबर करता चालवू शकतो.
बरोबर.
आणि जो टॅक्सी ड्रायव्हर आहे तो दोघांचाही एम्प्लॉई नसतो, ते त्याला पार्टनर्स म्हणतात. तसंच स्विगी झोमॅटो आहे, ते पण स्वतः त्यांच्याला एम्प्लॉईज नाही म्हणत, ते त्यांना पार्टनर्स आहे ते असं म्हणतात.
हो.
म्हणजे काय, जे एम्प्लॉईचे बेनिफिट्स द्यायचे आहेत ते तुम्हाला द्यायची गरज लागत नाही.
हो.
आणि ही जर गिग इकॉनॉमी मेनस्ट्रीम झाली, म्हणजे आता उद्या सगळे हे जे मेजर कंपन्या आहेत, म्हणजे मग मॅन्युफॅक्चरिंगवाले असतात किंवा तुमचे आयटीवाले असतात, ह्यांनी जर गिग इकॉनॉमीच्या बेसिसवर लोकांना हायर करायला चालू केलं तर एक व्यक्ती मल्टिपल कंपनीज करता सायमल्टेनियसली काम करू शकेल. कारण की जसं तुम्ही सिनेमा, जसं मगाशी मी तुला उदाहरण दिलं, तसं तुम्हाला प्रत्येक वेळेस बेस्ट पाहिजे ना. म्हणजे who is innovative, who can think ahead of the curve, ज्याला आपण म्हणतो, जो बेस्ट आहे त्या फील्डमध्ये. म्हणजे उद्या जर माझ्याकडे ब्लॉकचेनचा एखादा प्रोजेक्ट आहे तर मी ब्लॉकचेनचा बेस्ट माणूस घेईन ना, आणि तो 2-3 कंपन्याबरोबर सायमल्टेनियसली काम करू शकतो.
हो.
सो जेव्हा तुमचं एका बाजूला लाईफस्पॅन वाढतंय, त्यामुळे Career तुमचं 50-55 वर्षाचं आहे प्रोफेशनल Career, आणि दुसऱ्या बाजूला गिग इकॉनॉमी आल्यामुळं तुमचं ऍक्च्युअली कंपनीमधले जे तुमचे जॉब्सचं ड्युरेशन आहे ते कमी होत चाललेलं आहे. म्हणजे ते 1 वर्ष, 2 वर्ष, 4, 6 महिने, 5, 4 वर्ष असं राहणार. तर ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन असल्यामुळे आता पुढचं जग जे आहे हे दोन्ही सिच्युएशन प्रेव्हलंट राहणार आहेत किंवा सायमल्टेनियसली ऑपरेट होणार आहेत.
हो.
तर अशा वेळेस तुम्हाला तुमचं जे कम्प्लीट एज्युकेशनल स्ट्रक्चर आहे ते तुम्हाला पूर्ण बदलावं लागणार आहे. ओके, म्हणजे मी Anand Deshpandeंबरोबर परवाच ह्या विषयावर आमचं बोलणं चाललं होतं आणि त्यावेळेस आनंदचं एक वाक्य होतं, मला हे खूप आवडलं की तो म्हणला आता एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्सनी 50 वर्षाची सबस्क्रिप्शन मुलांना द्यायची गरज आहे. म्हणजे सध्या काय होतंय की मुलगा एखाद्या कॉलेजमध्ये जातो, त्याला तो कॉलेजवाला त्याचा हा माझा 4 वर्षाचा कस्टमर आहे असं म्हणून ट्रीट करतो आणि त्याच्यामध्ये तो त्याला भरपूर पिळायचा प्रयत्न करतो. मग त्याच्याकडून काय डोनेशन उकळ किंवा त्याच्याकडून वेगळ्या फिया उकळ हे होतं. पण त्यामुळं काय होतं, त्या मुलाला जो अनुभव येतो त्या कॉलेजकडून, तो इतका बेकार असतो की तो परत त्या कॉलेजकडे तो मागं वळून बघायला तयार नसतो. पण आता जर हे पूर्ण मॉडेल तुम्हाला जर चेंज करायचं असेल आणि प्रत्येक वेळेस जर तुम्हाला असं वाटत असेल की हा अजून 10 वर्षांनी परत माझ्याकडेच शिकायला आला पाहिजे, अजून परत 20 वर्षांनी माझ्याकडेच शिकायला आला पाहिजे, तर म्हणजे हे कॉलेजेसचं जे आता जे, आणि हे पुण्याला जास्त रेलेव्हंट आहे कारण की आपण विद्येचं माहेरघर आणि अशा सगळे शब्द वापरतो पुण्याकरता, तर पुण्यातल्या कॉलेजेसनी ह्या सगळ्या गोष्टीचा एक काय म्हणायला पाहिजे, they have to think on it आणि त्यांनी त्यांचे बिझनेस मॉडेल्स इव्हॉल्व्ह केले पाहिजेत. ओके. आणि अशा वेळेस मुलं जी येणार आहेत, म्हणजे 35व्या वर्षी मुलगा येणार आहे, तर त्याला जे तुम्हाला शिकवावं लागणार आहे, त्याला ज्या पद्धतीने तुम्हाला, तर तुमच्या म्हणजे फॅकल्टीचं ओरिएंटेशन, त्याला लागणाऱ्या तुमच्या कॉलेजमधल्या फॅसिलिटीज, हे सगळंच बदलणार आहे. त्याच्या अपेक्षा कारण की वेगळ्या आहेत तुमच्याकडून. आणि AICTE म्हणूनही आम्ही हे खूप याची आम्हाला जाणीव आहे आणि त्यामुळं आत्ता आम्ही दोन मेजर प्रोग्राम्स लॉन्च केले. त्याच्यामध्ये एक वर्किंग प्रोफेशनल्स करता आम्ही डिप्लोमा असेल, डिग्री असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन, तसा करता आम्ही सेपरेट बॅचेस अलाव केल्या. म्हणजे जे आणि आत्ता ह्या वर्षी आम्ही 450 अशा इन्स्टिट्यूट्सना मान्यता दिली. हां, म्हणजे त्याच्यामध्ये कसं आहे की जर तुम्ही ITI केला असेल तर तुम्ही ITI काम करता करता तुम्ही डिप्लोमा करा. तुम्ही जर डिप्लोमा असाल तर तुम्ही डिग्री करा. तुम्ही डिग्री असाल तर तुम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन करा. ओके. आणि हे जे आहे हे पार्ट टाइम नाही आहे. हे या डिग्रीच्या मान्यता ह्या नॉर्मल डिग्रीसारख्या होणार आहेत. हां, म्हणजे कारण की आता तुम्ही दुपारी क्लास करता का सकाळी क्लास करता, तुम्ही प्रॅक्टिकल शनिवारी करता का रविवारी करता, ते काहीच फरक नाही पडत ना. मग जर जे रेग्युलर मुलगा जे करतो ते जर तुम्हाला सगळं करायला आम्ही लावत असू तर आम्ही तुम्हाला तीच डिग्री दिली पाहिजे. म्हणजे एका बाजूला तुम्ही अनुभव पण घेता, दुसऱ्या बाजूला तुम्ही डिग्री पण घेता. हा आम्ही वर्किंग प्रोफेशनल करता एक मोठा आत्ता कार्यक्रम आणला. दुसरा जो आम्ही एक मोठा कार्यक्रम आता लॉन्च केलेला आहे ह्या वर्षी वर्किंग प्रोफेशनल्स करता, की आता आम्ही कॉलेजेसना अलाउ करतोय की जर एखाद्या वर्किंग प्रोफेशनलला किंवा काही काही वर्किंग प्रोफेशनल्सना डायरेक्टली काही क्रेडिट कोर्सेस तुमच्या कॉलेजमध्ये करायचे असेल तर ते रेग्युलर मुलांबरोबरही बसू शकतात.
हो.
हां, म्हणजे आम्ही त्याच्याकरता 10% सुपर न्यूमरी सीट दिल्या. म्हणजे काय असेल, फॉर एक्झाम्पल जर तुमच्याकडे एक बॅच चालू आहे की BTech in artificial intelligence, computer science artificial intelligence. आता कसं आहे, तुम्ही जेव्हा बीटेक डिग्री म्हणता त्यावेळेस त्याच्यात बाकीचेही विषय बरेच येतात, म्हणजे तुमच्या मॅथमॅटिक्स येतं, बाकी आर्किटेक्चर येतं.
हो. हो.
पण ज्या व्यक्तीला फक्त डेटा सायन्स शिकायचं आहे त्याला बाकीचे विषय करायची गरज नाही ना.
हो.
हां, मग तो मुलगा किंवा तो व्यक्ती, कारण की तो वर्किंग प्रोफेशनल आहे, तो फक्त काय त्या 2 सेमिस्टर करता किंवा 1 सेमिस्टर करता किंवा 3 सेमिस्टर करता त्या कॉलेजमध्ये ऍडमिशन घेईल. तो नॉर्मल मुलांबरोबर फक्त ते कोर्सेस अटेंड करेल.
बर.
ते कॉलेज त्याला सर्टिफाय करेल की बाबा ह्यांनी माझ्याकडून काय 12 क्रेडिटचा 15 क्रेडिटचा कोर्स केलाय. तो त्याचे क्रेडिट्स अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये तो ते साठवेल किंवा जमा करेल आणि जेव्हा त्याचे अप्रोप्रिएट क्रेडिट्स होतील त्याला मग डिप्लोमा असेल, डिग्री असेल किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, हे त्याला eventually in due course of time मिळू शकेल जर त्याला हवा असेल तर. नसेल तर ते certification is also good. So आपल्याला आता जे स्किलिंग आहे ह्याला एज्युकेशनशी इंटिग्रेट करूनच बघावं लागणार आहे. म्हणजे मी एवढी का याचं मोठं उत्तर दिलं की नुसतं त्याला स्किलिंग किंवा रिस्किलिंग किंवा अपस्किलिंग म्हणून आपल्याला नाही चालणार आहे, तर त्याला पूर्ण एज्युकेशनशी आपण इंटिग्रेट करायची गरज आहे असं मला वाटतं.
म्हणजे असं होणार का की भविष्यात जशी आत्ता फक्त रेग्युलर मुलांना फुल टाइम BE, BTech, BBA, BCA देणारी कॉलेजेस आहेत, तशी फक्त वर्किंग प्रोफेशनलसाठी सुद्धा कॉलेजेस निघू शकतील?
कॉलेजेस निघू शकतील, पण आमचं असं मत आहे की तरी आता इनफ इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्या कॉलेजेसमध्ये, आता त्यांच्याकरता सेपरेट कॉलेजेस करायची गरज नाहीये, पण आहे त्याच कॉलेजचं इन्फ्रास्ट्रक्चर वापरून तिथे काय तुम्हाला थोडंसं ॲडिशनल इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएट करावं लागेल किंवा तुम्हाला काही फॅकल्टी मेंबर तुम्हाला जर अपॉइंट करायला लागली तर ते ठीक आहे.
बरोबर.
पण त्याच कॉलेजेसमध्ये तुम्ही सांगू शकता ना की तुमची वर्किंग प्रोफेशनलची बॅच वेगळी, किंवा त्यांची बॅच वेगळी पण करायची गरज नाही, तुम्ही ह्या मुलांबरोबर बसूनही करू शकता. कारण की आजकाल वर्क फ्रॉम होमचा खूप लोकांना ती संधी आहे ना, त्यामुळे भरपूर वेळा तुम्ही काही वेळ काढून तुम्ही तुमच्या कॉलेजच्या असाइनमेंट्स असतील किंवा कोर्सेस तुम्ही करू शकता.
तर या सगळ्यामध्ये ऑनलाईन लर्निंगचा नक्की रोल काय आहे? त्याचे क्रेडिट्स तर आता सगळीकडे मान्य झालेत, पण समजा मी एक वर्किंग प्रोफेशनल आहे, तर मला माझी कंपनी पण सांगते की ABC course कर, पुन्हा NPTELवर वेगळं अवेलेबल असतं, पुन्हा कोर्सेरावर वेगळं अवेलेबल असतं. अशा वेळेला प्रॉब्लेम ऑफ प्लेंटी होणार नाही का?
निश्चित आहे. पण मी तुला एक गोष्ट सांगतो, आता काय आहे की तू जर ॲक्च्युली कंपन्यांशी बोललास, जे या लोकांना हायर करताय, त्यांचं असं आहे की त्यांना स्किल हवंय रादर दॅन अ डिग्री. बरोबर आहे, डिग्री छान, पण महत्वाचं काय आहे की तुला येतं काय आणि तू माझ्याकरता काय करू शकतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे तू मी दिलेल्या प्रोजेक्टवर काम करून तू माझ्या कस्टमरला सॅटिस्फाय ठेवू शकतो का, ही कंपनीची प्रायमरी रिक्वायरमेंट आहे. त्यामुळं तुम्ही कुठून शिकता हे महत्वाचं नाही, तुम्हाला स्किल येतं का. मग ह्याच्यामध्ये प्रत्येक मुलगा जो आहे तो त्याला जसं जमेल आणि त्याला जे आवडेल आणि जिथं त्याला पर्सनली त्याला जिथं कनेक्ट होईल तो असे कोर्सेस घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये आता सुद्धा तू बघितलं तर इतक्या एडटेक कंपनीज आहेत की म्हणजे मी तुला अजून एक त्याच अनुषंगाने आम्ही AICTने काय केलंय ते सांगतो की आमच्याकडे असेच खूप साऱ्या एडटेक कंपनीज यायच्या की ना प्लीज तुम्ही आमचा हा असा कोर्स आहे तर तुम्ही प्लीज कॉलेजेसना एक ईमेल तर पाठवा. हां, तर आम्ही त्यांना हेच विचारायचं, अरे बाबा तुझी क्रेडिबिलिटी आम्हाला माहिती नाही, मी कुठल्या बेसिसवर तुला कॉलेजला ईमेल पाठवू की बाबा ही एक एडटेक कंपनी आहे, ह्यांचे पर्सनलाइज्ड लर्निंगचे कोर्सेस आहेत. कारण कसं झालंय, AI artificial intelligence हे सगळीकडे आलेलं आहे, त्यामुळे आणि आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा म्हणजे जो लर्निंगमध्ये आहे तो खूप मोठा इम्पॅक्ट आहे, म्हणजे त्याचं ॲप्लिकेशन आहे. कारण आज तुझी शिकण्याची कपॅसिटी आणि माझी शिकण्याची कपॅसिटी, म्हणजे स्पीड असेल, ही वेगळी आहे. त्यामुळे एखादा टॉपिक तुला 2 लेक्चरमध्ये कळू शकतो किंवा 2 तासात कळू शकतो, ते कळायला मला 5 तास लागू शकतील. ओके, तर आता खूप साऱ्या एडटेक कंपनीज आहेत की ज्यांनी पर्सनलाइज्ड लर्निंग प्लॅटफॉर्म्स आणलेले आहेत. म्हणजे तो प्लॅटफॉर्म तुमचा जो शिकण्याचा जो स्पीड आहे किंवा वेग आहे ते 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 अनालाइज करतो आणि त्या पद्धतीने, त्या रेटनी, त्या स्पीडनी तुम्हाला शिकवतो. म्हणजे एक व्यक्ती तोच कोर्स 3 तासात संपवेल, दुसऱ्या व्यक्तीला तोच प्लॅटफॉर्म, तोच कोर्स 5 किंवा 7 तासाचा लागेल. आणि क्वेश्चन्स देखील, म्हणजे इव्हॅल्युएशन देखील जेव्हा असतं त्यावेळेसही तिथं पर्सनलाइज्ड इव्हॅल्युएशन असतं. तर अशा कंपन्या आमच्याकडे भरपूर यायच्या. ओके, आणि आम्हाला भरपूर वेळा असं वाटायचं की एका बाजूला आपण म्हणतो की स्टार्टअप इंडिया प्रमोट केलं पाहिजे, ह्या कंपन्यांना संध्या दिल्या पाहिजेत, पण गव्हर्नमेंट म्हणून आम्ही भरपूर वेळा त्यांच्याकरता काही करू शकत नसायचो. कारण की जर मी 2 कंपन्यांना ईमेल्स पाठवले तर बाकीच्या 2 कंपन्या माझ्याकडे ना की त्यांचे पाठवले मग माझे का नाही. ओके, आणि मग त्याच्यामध्ये क्रेडिबल कोण आहे, नॉन क्रेडिबल कोण आहे हे कळणं खूप अवघड होत होतं. म्हणून मग आम्ही एक नीट नावाची एक इनिशिएटिव्ह आणला. म्हणजे आपलं NTA वाला नीट नाही, ते NEET आहे, आमचं NEAT आहे, NEAT, National Education Alliance for Technology. तर त्याच्यामध्ये आम्ही काय सांगितलं एडटेक कंपनीजना की तुम्ही या, आम्ही 4 लेवलच्या कमिटीज, आम्ही 4 कमिटीज वेगवेगळ्या असतील, आम्ही तुमचं अनालिसिस करू. आम्हाला जर वाटलं की तुम्ही चांगले आहात तर आम्ही नुसतंच तुम्हाला प्रमोट नाही तर आम्ही तुम्हाला विकायलाही मदत करू. म्हणजे नुसतंच एक ईमेल नाही पाठवणार, तर आम्ही तुम्हाला विकायलाही मदत करू, कारण की चांगले आहेत. हां, पण तुम्ही जर 4 लायसन्स विकले, हां, तर त्यातला तर 5वं लायसन्स आम्हाला तुम्ही फ्री द्यायचं आहे. म्हणजे ओके, जर 4 लायसन्स तुमचे आमच्यामुळे विकली गेली तर 5वं लायसन्स तुम्ही आम्हाला फ्री द्यायचं आहे, जे आम्ही लोअर सोशो इको स्टेटाच्या मुलाला देणार. म्हणजे BC, म्हणजे आपले जे काय SC ST आहेत मुलं की ज्यांना, कारण की हे भरपूर वेळा सोल्युशन्स थोडे महाग असतात ना, त्यामुळं जो लोअर सोशो इको स्टेटा आहे आपला, त्या मुलांना ही लायसन्स घ्यायला परवडतील असं नाहीये. तर आम्ही आणि आता सध्या 200 कंपन्या आमच्या नीट पोर्टलवर आहेत.
बर, म्हणजे सोप्या भाषेत बोलायचं इथं फक्त एक सेकंड थांबवतो की जसं कॉलेजेसना नॅक असतं, नॅक A+ मिळालं, आता ते बदलतंय, पण नॅक A+ मिळालं तर चांगलं, NBA मिळालं तर चांगलं, तसं नीट अप्रूव्ड असेल तर हे एडटेक चांगलं.
हो, एक्झॅक्टली. आणि त्यामुळं आमच्याकडे खूप साऱ्या कंपन्या आता यायला लागल्या, कारण की त्यांना आमचं ते एन्डॉर्समेंट हवंय, तो आमचा ठप्पा हवाय. आणि आम्ही देखील इतकी काळजी घेतो की 4 कमिटीज ज्या वेगळ्या बसतील, कारण की हे खूप थोडासा ग्रे एरिया आहे, कारण की असं कोणीतरी म्हणेल की तुम्ही यांच्याकडून पैसे घेतले किंवा तुम्ही पैसे खाल्ले या कंपनीला. तर आम्ही 4 कमिटीज जेव्हा करतो तर आम्ही एन्शुअर करतो की ना प्रत्येक कमिटीतली लोक वेगळी असतील. हां, त्यामुळे कॉन्फ्लिक्ट ऑफ इंटरेस्ट कुठे नसेल आणि कुठेही आम्ही त्या डिसिजन प्रोसेसशी असोसिएट होत नाही.
अच्छा.
हां, तर ही मेकॅनिझम आता नीट आम्ही एस्टॅब्लिश केलेली, कारण की जसं तू म्हणलास की there is problem of plenty currently आणि प्रत्येक मुलाला हे स्वातंत्र्य असलं पाहिजे की त्यांना NPTELमध्ये जावं तर NPTEL, त्याला अपग्रॅडमध्ये जायचं असेल किंवा कोर्सेरामध्ये करायचं असेल, कारण की प्रत्येकाचं जसं मी म्हणलं तसं लर्निंग कर्व वेगळा आहे आणि आपल्याला ते त्याला फॅसिलिटेट केलं पाहिजे.
सर, मी जर का आयटीत असतो तर आज 10 वर्ष एक्सपिरियन्सवाला असतो. माझ्या बॅचमेट जी आहेत, पुढचे पाठीमागचे जी लोक आहेत, त्या सगळ्यांच्यात एक असं दिसतं की एवढ्या गतीनं बदललं जातंय, एवढ्या गतीनं हायर अँड फायर होतंय की एक प्रकारची अनसर्टनिटी आहे. अमेरिकेत रिसेशन आलं की इथं रिसेशन, मग लोक अचानक रिकामी होतात, मग कुठली तरी वेगळीच टेक्नॉलॉजी मागतात.
खरंय,
आम्ही शिकलेलं असतं C, CPP, फार फार तर जावा, इथं पायथन सोडून द्या, आता रुबी अँड रोलच्याही पुढे गेलं.
खरंय.
आणि असं सार्वत्रिक आहे, फक्त आयटीत नाही आहे. अशा वेळेला स्वतःचा जॉब कसा सेव्ह करायचा?
तसा अवघड प्रश्न आहे, इझी सोल्युशन्स नाही आहेत, पण तरी मी याला प्रयत्न तुला मला काय वाटतं, कारण की मी IT इंडस्ट्रीमध्ये काम केलेलं आहे, तो हा जो तू प्रश्न मांडलेला आहेस हा खूप गहन आहे. कारण काय होतं भरपूर वेळा की कॉलेजचा 20-22 वर्षाचा, 22 वर्ष 23 वर्षाचा ग्रॅज्युएट आहे, त्याला जॉब एखाद्या वेळेस नाही मिळाला तर त्याचा वेगळा माइंडसेट असतो, तो थोडा स्ट्रगल करायला तयार असतो, बरोबर आहे. पण जी 10 वर्ष, 12 वर्ष, 15 वर्षांची जी आत्ता तू जी मुलं आहेत ती उल्लेख केलास किंवा की ज्यांना 10-15 वर्ष आयटीत झालेले आहेत आणि सडनली ते ऑब्सोलीट होऊन जातात किंवा कंपनीला वाटतं की ह्याची आता काय म्हणजे ह्याचं कॉन्ट्रीब्युशन तसं फारसं काही नाही आहे टेक्निकल साईडला आणि ते फक्त मॅन मॅनेजर किंवा पीपल मॅनेजर होतात. तर प्रॉब्लेम नुसता टेक्नॉलॉजीच नाही आहे, तर हा एक सोशल प्रॉब्लेम पण व्हायला लागलेला आहे. ह्याचं कारण असं मी तुला सांगतो, कारण की या मुलांची लग्न झालेली असतात, या मुलांना छोटं एखादं बाळ किंवा एक दोन किंवा असं, तर ती घर घेतलेलं असतं, त्याचे EMI चालू असतात, एखादी गाडी असते त्याचा EMI चालू असतात. आणि अशा वेळेस जर तुमचा जॉब गेला आणि जेव्हा तुम्हाला असं लक्षात येतं की माझ्याकडे कुठलं स्किलच नाही की जे आत्ता रेलेव्हंट आहे, तर ते जॉब जाण्याचा एक वेगळं प्रेशर तर आहेच, पण हा जो इरेलेव्हन्सचा जो एक प्रेशर आहे की ना बाबा मला काहीच येत नाही, या जगात मी आता सर्व्हाइव्ह कसं होऊ, तर त्यामुळे मेजर डिप्रेशन्स पण येत आहेत लोकांना. अशा वेळेसच हे जे आम्ही आता जे काही प्रोग्राम्स मी तुला सांगितले AICTचे, आम्ही आता मग आम्ही देखील ह्या गोष्टीकडे का गेलो? कारण की आम्ही पण कंटिन्युअसली कंपन्यांशी एक डायलॉगमध्ये आहोत. ओके, कंपन्यांना या लोकांना काढून टाकायला आवडतं का? नाही आवडत. ओके, पण कुठेतरी त्यांचं बिलिंग होत नसतं, कुठे ते कॉस्ट सेंटर होतात. त्यामुळे शेवटी रेट्स जे मिळतात ते पण खूप असे, आता त्याच्यामध्ये खूप कॉम्पिटेटिव्हनेस आहे ना ग्लोबल, आणि त्या रेट्स कमी होत चालले. सो ह्या लोकांना आपल्याला रिस्किलिंग कसं करता येईल? आणि त्यामुळं मी तुला सांगतो, AICTकडे खूप साऱ्या कंपन्यांच्याच रिक्वेस्ट आल्या की तुम्ही प्लीज ह्या अशा पद्धतीचे काही कोर्सेस चालू करा किंवा अशा पद्धतीचे काही एनेबलिंग फीचर्स किंवा पॉलिसी आणा की जिथे जी लोक रेलेव्हंट इररेलेव्हंट होत चाललेली आहेत त्या लोकांचं आपण सिस्टमॅटिक रिस्किलिंग करू. म्हणजे त्यांच्याकडे सर्टिफिकेट असेल, जे एक व्हॅलिड सर्टिफिकेट असेल, गव्हर्नमेंट एन्डॉर्स सर्टिफिकेट असेल, तर अशा लोकांना कुठल्या तरी चांगल्या कॉलेजेसचं त्याच्याशी तो एक अल्युमिनाय म्हणून होईल. म्हणजे आज जर तू बघितलंस तर आज पर्सिस्टंट सारखी कंपनी COEP बरोबर मोठं त्यांनी करार केलेला आहे आणि दरवर्षी आता 40 ते 50 लोक पर्सिस्टंटची COEP मध्ये MTech करायला लागलेले आहेत. ओके, सो आणि नुसतंच ते डिग्री म्हणून नाही करत, तर ते कम्प्लीट रिस्किलिंग पण करतात इमर्जिंग टेक्नॉलॉजीजमध्ये. तर ह्यात इमर्जिंग टेक्नॉलॉजीजमध्ये तुम्हाला परत आणि मग कोर्सेराचे कोर्सेस भरपूर करतात, ते स्केलर्स आहे, अपग्रॅड्स आहे, अशा कंपन्या ज्या आहेत इथे लोक जाऊन स्वतःला रिस्किल करतात आणि त्या ह्यानीच मग ते स्वतःला परत रेलेव्हंट बनवायचा प्रयत्न करतात. Having said this, job guarantee आहे का? तर जो तुझा जो प्रश्न जॉब गॅरंटीचा होता ना, तर त्याची हमी कोणीच देऊ नाही शकत. ओके, आणि किती परत म्हणजे जरी तुम्ही एखादं स्किल केलं तरी ते स्किल पुढची 5 वर्ष रेलेव्हंट आहे का 10 वर्ष रेलेव्हंट आहे हे देखील कुणाला माहिती नाहीये.
बरोबर.
म्हणजे तुम्हाला परत नाही तर 3 वर्ष किंवा 4 वर्षानंतर किंवा 5 वर्षानंतर तुम्हाला परत तुम्हाला कॉलेजला जायचं आहे.
नाही, ती life time subscription to college हेच खरं.
हा, म्हणजे ही कन्सेप्ट आम्ही खूप इंटरनली डिस्कस करायला लागलोय आता. आणि पण कॉलेजेसची अजून ती थॉट प्रोसेसच नाहीये अजून ते. म्हणजे मी जेव्हा कॉलेजेसशी बोलतो, मी जेव्हा भरपूर वेळा कॉलेजेसना विचारतो की एका बाजूला मोदीजी विकसित भारत आहे ना, तुमच्या कॉलेजची तुम्ही 2047ची काही विजन केली आहे का तयार? आणि तुला सांगतो, बहुतांशी कॉलेजकडे ती विजनच नाही.
ओके. आणि मी कॉलेजेसमधनं नेहमी हे सांगतो आजकाल गेलो की बाबांनो, जर तुम्ही ती केली नाही तर तुम्हाला तुमचं दुकान बंद करावं लागेल, कारण तुम्ही जर इव्हॉल्व्ह नाही झाला. आणि मी त्यांना ते पटवून देण्याकरता भरपूर वेळा मी बँकेचं उदाहरण देतो. म्हणजे तू 20 वर्षापूर्वीचं जर बँकिंग बघितलंस आणि आताचं बँकिंग बघ, म्हणजे त्यावेळेस तर तुला म्हणजे तुला माहिती नाही, आपण हा तुला नसेल एखादा अनुभव, तू छोटा आहेस त्याने, पण तू तुझ्या वडिलांशी विचारू शकतोस की 20 वर्षापूर्वी बँकेची परिस्थिती काय होती आणि किती हेडेक असायचा बँकिंग.
हा, मी पण लहान असताना जायचो. हा. हो. म्हणजे माझे आजोबा रोज बँकेत जायचे. आज मी गेल्या 5 वर्षात बँकेत गेल्याचं आठवण.
हा, एक्झॅक्टली. म्हणजे काय, आता काय आहे की you require banking but you may not require banks. Okay. तसंच एज्युकेशन बाबतीत होणार आहे की you will require education but you may not require educational institutes in current format. लक्षात येते का तुला काय म्हणायचं मला? तर पण हे अजून मला माहिती नाही की बहुतांशी एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्सना कळलंय की नाही, किंवा ते कळलं जरी असलं तरी ते त्याच्या बाबतीत किती सिरियस आहेत आणि ते इंटरनली किती ह्या गोष्टीवर डिस्कस करतात. कारण की मी जेव्हा प्रोफेसर्स किंवा फॅकल्टीजशी मी पण बोलतो त्यावेळेस ते सगळ्या गोष्टी म्हणजे फारच म्हणजे काय म्हणता येईल, त्याकडे लक्षच द्यायला तयार नाही. ते फक्त आजचं आणि उद्याचं बघतात, परवाचं बघायलाच तयार नाही.
बरोबर.